हाय फ्रेंड्स, आज बघा मी बनवणार आहे गाजरचा हलवा. मी गाजर हे काल आणून ठेवलेले होते, पण काल काय बनवणंच झालं नाही, ते आज बनवणार आहे मी. त्याच्यासाठी अगोदर मी गाजर धुवून घेते स्वच्छ. हे बघा, एवढे मी गाजर आणलेत, एक किलो गाजर आणले. हे बघा, अहो गाजर धुत आहेत. आज अहो म्हणले मी पण तुला गाजरचा हलवा बनवण्यात मदत करू लागतो, त्यासाठी ते गाजर धुवत घेत आहेत. शिवांश आणि देवांशचा मध्येच कालवा येत आहेत, खूप त्यांचं त्यांच्यातले त्यांच्यातच बोलणं चालू झालेलं आहे. बघा कसे धुतले आहोंनी गाजर. आज मला खूप दिवसातून हेल्प करू लागत आहेत. आता बघा गाजर धुवून झालेले आहे. आता वरती मी ती साल्ट काढून घेते. बघा आता फक्त गाजर एवढंच खिसलेलं आहे, अजून एवढी गाजरं राहिलेली आहेत शिल्लक. बघा अजून तीन गाजरं राहिलेले आहेत. आता फक्त अजून एवढेच खिसलेले आहेत, अजून तीन शिल्लक राहिले आहेत, ते पण खिसून घ्यायचे आहेत गाजर. बघा आता आहोंनी हे मला गाजर बारीक करून दिले, खिसून दिलेले आहे आहोंनी. हो वरती बघा,
हा बघतोय ना.
बघा यो का गाजर आता आपलं खिसून झालेलं आहे. बघा असं दिसत आहे खिसल्यानंतर. चला आता हलवा बनवते. आणि पहिल्यांदा आहोंनी एवढी हेल्प केली म्हणल्यावर त्यांना देते. बघा गाजर बनवण्या बघा गाजरचा हलवा बनवण्यासाठी सर्व साहित्य इथे तयार आहे. इथे कढई घेतलेली आहे मी. इथे बघा खिसून घेतलं आहे, गाजर खिसून घेतलेले आहेत. इथे मी हे तूप आणलेलं आहे. इथं बघा काजू बदाम आहेत हे, इथे साखर आणि इथे दूध घेतलेलं आहे. चला तर आता बघूया कसा बनवायचा गाजरचा हलवा आणि कसा होतोय ते नक्की बघा. चला सर्वात अगोदर गाजरचा हलवा बनवण्यासाठी मी बघा इथे गॅस चालू केला आहे, त्याच्यावरती कढई तापायला ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये कढई तापली की तूप ओतते. बघा आता कढईमध्ये मी तूप टाकून घेतलेलं आहे. आता हे ते भाजून घेते. इथे बघा काजू बदाम भाजत आहे मी.
बघा आता ह्याच्यात मी गाजर टाकलेलं आहे. आता हे बघा हे चिटकल म्हणून खाली असं हलवून घ्यायचं, त्यामुळे ते चिटकलं जात नाही खाली कढईला. आता बघा मी हे पाच मिनटं पाच ते दहा मिनटं हे हलवतच होती, खाली चिटकू नये म्हणून. आता ह्याच्यामध्ये मी दूध मिक्स करणार आहे. बघा मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. आता बघा हे मिक्स करून घेते मी. आणि दोन तीन मिनटं अजून झाकून, आता बघा दोन तीन मिनटं मी असं झाकून ठेवलेलं होतं. आता हे हलवते. बघा खाली काही लागलेलं नाहीये. आता ह्याच्यामध्ये मी साखर टाकणार आहे. बघा ह्याच्यामध्ये आता मी साखर टाकते. एवढी घेतलेली साखर असं वाटतंय जास्त होईल, त्यामुळे मी जरा साखर ह्यातली शिल्लक ठेवते आणि हे मिक्स करते. आता बघा ह्या हलव्याला साखरेचं पाणी सुटायला लागलेलं आहे. ड्राय ड्राय फ्रूट मी अगोदरच टाकले, ते तुपातच भाजून घेतले अगोदरच, नंतर टाकायला काय मी शिल्लकच ठेवलेले नाही, त्यामुळे मी आता काय शेवटाला नाही टाकणार. बघा आता हलवा असा दिसत आहे. आता थोड्याच वेळात आपला हलवा तयार होतोय. बघा कसा दिसत आहे.
बघा हलव्याला साखर कमी पडली होती, त्यामुळे मी साखर वाढवत आहे. आता इथे कमी झालेली होती. बघा इथे मी अजून साखर वाढवली. हलवा कसा जास्त गोड झाला की तो खायला भारी लागतो आणि खाऊही वाटतो. आता बघा संपूर्ण हलवा तयार झालेला आहे. हे हा हा हलवा थंड होण्यासाठी आता मी ठेवते. बघा तयार झालेला आहे आता आपला हलवा. हा आता कुठेतरी थंड होण्यासाठी ठेवते, म्हणजे नंतर जरा गरम गरम जरा एवढा टेस्टी लागत नाही, पण नंतर जरा जास्त टेस्टी लागतो. त्यासाठी बघा थंड होण्यासाठी मी ठेवते. बघा इथेच मी थंड होण्यासाठी ठेवत आहे. आता बघा हलवा पण थंड झालेला आहे. आता खाण्यासाठी घेतो. बघा झालेला आहे तयार आपला. कसं तरी ते कसं झालंय की संध्याकाळचा असल्यामुळे काही जास्त व्यवस्थित दिसत नाहीये तो. आणि ते मी संध्याकाळचा बनवला, दिवसा बनवला असता तर ते अजून भारी दिसलं असतं. बघा झालेला आहे आता. चला आता खाण्यासाठी घेते. या खायला तुम्ही पण गाजरचा हलवा आणि खाऊन टेस्ट करून मला सांगा कसा झालाय ते. Bye, good night. हे घेतलेलं आहे बघा मी साईडला खाण्यासाठी.
इसका असर पूरी दुनिया पर भी पड़ रहा है. Oil, coffee.